तुमचाही दुधाचा गुळाचा चहा फाटत असेल तर एकदा माझ्या पद्धतीने करून पहा. थंडीच्या दिवसामध्ये फक्कड असा गुळाचा चहा अप्रतिम लागतो. तर त्यासाठी एक कप दूध, एक कप पाणी घेतलेलं आहे. ते पातेल्यामध्ये घालून गॅस सुरू केला. त्यानंतर यामध्ये गवती चहा आणि मस्त भरपूर प्रमाणामध्ये आलं किसून घालायचं, म्हणजे चहामध्ये त्याचा अर्क छान उतरतो. तर इथे मी दोन कप दूध आणि पाणी वापरले, ते उकळल्यानंतर दीड कप होणार आहे. त्यासाठी इथे मी दीड चमचा चहापत्ती घातली. चहापत्ती घातल्यानंतर अगदी तीन मिनिटं चहा चांगला खळखळून उकळून घेतला. त्यानंतर यामध्ये गूळ पावडर किंवा गूळ किसून घालायचा आहे, म्हणजे तो चहामध्ये लवकर विरघळला जातो आणि चहा आपला फाटत नाही. कमी आचेवर एक ते दीड मिनिटं गूळ घातल्यानंतर चहा उकळून घ्यायचा, अजिबात फाटत नाही चहा. बघू शकता मस्त दाटसर आणि चवीला अप्रतिम असा चहा तयार झाला. तर गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी अधिक करू शकता. अगदी पाच ते सहा मिनिटांमध्ये हा चहा तयार होतो. रेसिपी करून पहा, आवडल्यास फॉलो करा. धन्यवाद.